नमस्कार, जय जिनेंद्र. आज आपण वळिवडे या गावची माहिती घेत आहोत. वळिवडे हे गाव कोल्हापूर जिल्ह्यातील एक ऐतिहासिक व सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध स्थळ आहे. आजचं वळिवडे हे कोल्हापूरपासून अवघ्या नऊ किलोमीटर अंतरावरती असून प्राचीन काळामध्ये ते शिलाहार राजवटीत एक महत्त्वपूर्ण ठिकाण होते. अनेक इतिहास संशोधक, पुरातत्व अभ्यास करणारे यांच्या मते वळिवडे हेच शिलाहार राजाची राजधानी होते. याला मजबूत ऐतिहासिक पुरावे आहेत. शिलाहार हे मध्ययुगीन काळात महाराष्ट्रात सत्ताधारी असलेले एक प्रतिष्ठित राजवंश होते. इसवी सन सातशे पन्नास ते बाराशे पन्नास या कालखंडात त्यांनी दक्षिण कोकण, कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रात आपली सत्ता प्रस्थापित केलेली होती. शिलाहार राजांनी चालुक्य, राष्ट्रकूट व यादव यासारख्या सामर्थ्यशाली राजवटींशी कधी मैत्री तर कधी संघर्षाचे संबंध ठेवलेले होते. वळिवडे हे पंचगंगा नदीच्या किनारी वसलेले असून कोल्हापूरपासून जवळ असलेल्या या गावाचं भौगोलिक स्थान सामरिक दृष्टिकोनातून अत्यंत अनुकूल होते. नदी, डोंगराळ प्रदेश आणि निसर्गसंपन्नता यामुळे संरक्षणासाठी ते योग्य होते. वळिवड्यात व आजूबाजूच्या परिसरात शिलाहार काळातील मंदिराचे अवशेष, मूर्ती, शिलालेख, विहिरी, दीपमाळा आणि प्राचीन वास्तुशैली आढळून येतात. काही ठिकाणी शिलालेखावरून शिलाहारांच्या राजवटीचा ठसा स्पष्टपणे दिसून येतो. शासन आणि प्रशासकीय केंद्र राजधानी म्हणून वळिवड्याचा वापर केल्यामुळे येथे दरबारी प्रशासक, लष्करी अधिकारी, पुरोहित वर्ग, व्यापारी वर्ग स्थायिक झाले होते. यामुळे वळिवडे हे केवळ राजकीय नव्हे तर सामाजिक, सांस्कृतिकदृष्ट्याही समृद्ध बनलेले होते. या काळात बांधलेली मंदिरे हे हेमाडपंथीय चालुक्य स्थापत्यशैलीची उदाहरणे देतात. वळिवड्यातील मंदिरे त्याचा उत्तम नमुना आहे. कोरीवकाम, शिल्पशोभा आणि वास्तुवैभव यामुळे ही मंदिरे आजही अभ्यासकांचे आकर्षक ठरतात. कोल्हापूर व साताऱ्याच्या इतिहासकारांनी वळिवड्याचा शिलाहार राजवटीशी असलेला संबंध नोंदवलेला आहे. कोल्हापूर गॅजेटियरमध्येही वळिवड्याचा शिलाहाराशी संबंध महत्त्वाचा उल्लेख आपणाला आढळतो. काही शिलालेखामधून वलिवटिका किंवा वलिवटे अशा नावाचा उल्लेख आढळतो, जे वळिवडेचेच प्राचीन रूप मानले जाते. वळिवडे हे शिलाहार राजाची राजधानी होती, त्याविषयी ऐतिहासिक पुरावे भौगोलिक स्थान, स्थापत्यशैली, शिलालेख यावरून पुष्टी होते. आजही वळिवडे हे गाव गौरवशाली इतिहासाची साक्ष देणारे जिवंत स्मारक आहे. या राजवटीच्या अभ्यासातून स्थानिक इतिहासाचे एक मौल्यवान पान उलगडते आणि भविष्यातील संशोधनासाठी एक समृद्ध दिशादर्शक ठरते. एवढी थोडक्यात माहिती मी वळिवडे गावचे देतो आहे. Rajkumar Chougule, चिंचवाड.